नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या आज पूर्ण देशभर देशव्यापी कामगार विरोधी आमचा संपाचा दिवस आहे शासन कामगारांच्या विरोधामध्ये विविध आदेश काढल्यामुळं सर्व खासगीकरणाचे वारे व्हावू लागलेले आहेत आणि खाजगीकरण करू नये सरकारच्या कंपन्या राहिल्या पाहिजे आणि सर्वांना सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे कामगारांचे जीवन जगल्या जगता आलं पाहिजे म्हणून हे कामगार विरोधी धोरण सरकारनं राबू नये खाजगीकरण करू नये विविध क्षेत्रामध्ये खासगीकरणाचे वारे वाहू लागले असल्यामुळं आंदोलनामध्ये सामील झालेलो आहोत आजच्या या आंदोलनामध्ये सहा समितीची कृती समिती आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून वीज कंपन्याचं जे खाजगीकरण सुरू आहे ते खाजगीकरण करू नये खाजगीकरण बंद करावं यासाठी आमचं हे आंदोलन आहे देशव्या संपामध्ये दे, आमचं महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय संघटन आणि आमच्यासोबत जवळपास सहा संघटना कृती समिती या संपामध्ये देशव्यापी संप हा पुकारलेला आहे त्याच्यामध्ये कृती समिती व आमचे महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन यांनी मुंबई पुणे नागपूर हे जे प्रंच पंच प्र, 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 प्र जात आहे त्याच्या विरोधामध्ये हे आमचं हे देशव्यापी आंदोलन आजचं चालू आहे त्यानंतर रिस्ट्रक्चरिंग रिस्टेक्चरिंगचा पूर्ण विरोध हे मागासवर्गीय संघटन व करती समिती करत आहे त्यानंतर राज्यातील जे तीनशे एकोणतीस सबस्टेशन आहेत त्यांचं खाजीकरणाच्या धोरणाच्या विरोधामध्ये हे आमचं करती समिती व हो मागासवर्गीय संघटन हे याच्यामध्ये आहे या संपाच्या याच्यामध्ये सहभागी आहे तसेच मागासवर्गीयांचा बत्तीस हजार कर्मचाऱ्यांचा अनुशेष भरण्याच्या भरण्यासाठी हे देशव्यापी संप पुकारलेला आहे करती समितीने देशव्यापी संप पुकारलेला आहे त्यानंतर मागासवर्गीय मागासवर्गीय मागा कर्मचाऱ्यांना खुल्या परवा परवर्गातून त्यांची भरती करण्यात यावी या या उद्देशाने हा संप पुकारलेला आहे या संपामध्ये अं जवळपास चाळीस हजार चाळीस हजाराच्या वर कर्मचारी या संपामध्ये महावितरण चे भाग घेत आहेत आणि पूर्ण भारतामध्ये जवळपास दोन कोटीच्या वर ही संख्या हा पूर्ण मोठ्या संपामध्ये सहभागी संपा आहे तर आज हा राष्ट्रव्यापी जरी असला तरी हा पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वीज क्षेत्रामध्ये प्रामुख्याने ज्या पद्धतीने खाजगीकरणाचं वेगळं प्रारूप अवलंबला जात आहे किंवा त्या पद्धतीनं काही वीज समांतर परवाना असेल सी टीबीसीबीचा मुद्दा असेल किंवा स्मॉल हायड्रोपावर स्टेशनचं खाजगीकरण असेल अशा आणि सोबतच या व्यतिरिक्त सुद्धा जसं की आपला जो आधीचा अनुभव आहे की खाजगीकरणाच्या बाबतीतला नागपूरमध्ये एक पॅनको नावाची कंपनी आली होती आणि त्यांच्याकडे तिथल्या पूर्ण भागाचं वीज पुरवठ्याचं काम दिलं होतं पण चार पाच वर्षामध्ये असं लक्षात आलं होतं की तिथे ते काम व्यवस्थित करू शकत नाहीत पण दोन हजार एकोणीस मध्ये साहेब त्या ठिकाणी ऊर्जा मंत्री होते त्यांनी पूर्ण आदेश रद्द केला होता म्हणजे ह्या पूर्ण खाजगीकरणाचा जो काही मॉडेल आहे ते आधी फेल झालेला असताना सुद्धा आणि दोन हजार तेवीस मध्ये चार जानेवारी दोन हजार तेवीस ला सह्याद्री अतिथीग्रहावर फडणवीस साहेबांनी आम्हाला आणि पूर्ण राज्याला आश्वासित केलं होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये वीज क्षेत्राचं खाजगीकरण होणार नाही त्याच्याशिवाय महा जेवढ्या वीज कंपन्या तिन्ही वीज कंपन्या तिन्ही वीज कंपन्यांमध्ये पन्नास हजार करोड रुपयाच्या पद एक फंडिंग इन्व्हेस्ट केली जाईल आणि या तिन्ही कंपन्याचं सशक्तीकरण केलं जाईल असं आम्हाला सांगितलं गेलं होतं परंतु ते जो आम्हाला प्रॉमिस केलं होतं जे आश्वासन दिलं होतं ते आज पाळलं जात नाहीये आणि उलट आम्हाला असं दिसतंय की आता एमई आर कडे काही ज्या पिटिशन फाईल झालेल्या आहेत वीज समांतर वीज त्याच्यामध्ये मुंबईतला जो क्रीम एरिया आहे जो क्रीम ग्राहक आहे त्याचं जर मायग्रेशन झालं तर मग महाराष्ट्र राज्यातले जे विजेचे दर आहेत ते वाढतील सर्वसामान्य ग्राहकांना आज जरी दिसतं असलं की सत्तर टक्के जे ग्राहक आहेत ज्याची वीज वापर जो आहे तो जवळपास शंभर युनिटच्या खाली आहे त्यांचा जरी वीज दर कमी झाला असला तरी जे राहिलेला तीस टक्के वीज दर आहेत तीस टक्के ग्राहक आहेत त्यांचा वीज दर कमर्शियलपेक्षा वाढलेला आहे आजच्या घडीला अशा पद्धतीचं वेगळे प्रारूप आपल्यासमोर आहे हे सगळं मॉडूल्स आम्ही घेऊन लोकांमध्ये जात आहोत आणि प्रशासन जागर करतो की आम्हाला हे खाजगीकरणाचं धोरण तुमचं मान्य नाही आणि आम्ही त्याच्या विरोधात आज राष्ट्रव्यापी आणि राज्यव्यापी आंदोलन उभं केलेलं आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा